नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण संक्रांती स्पेशल बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत भोगीची भाजी रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी ही एकदम मस्त अशी पारंपरिक आहे, तर या माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि चॅनेलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वांगे चिरून घेतलेले आहेत, गाजर, ओला हरभरा, शेंगदाणे, वाटाणे, इथं घेवड्याच्या शेंगा, हुरड्याचं कणीस, बोरं आणि ऊस घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथं वाटणासाठी दोन कांदे, कोथिंबीर, खोबरं, लसूण, आलं, तीळ, धने आणि खसखससुद्धा घेतलेली आहे. तर इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्यावरती मी खसखस मंद गॅसवरती छान अशी खरपूस रंगावर भाजून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे पहा, आता आपली ही खर खसखस छान अशी भाजून घेतली. त्याच कढईमध्ये आपल्याला आता तीळ भाजायचे आहेत. तर इथे पहा, तीळसुद्धा आपल्याला बारीक गॅसवरती छान असे तडतड उडेपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर तीळसुद्धा आपले बारीक गॅसवरतीच भाजायचे आहेत. इथे पहा, आपले तीळ छान असे भाजलेले आहेत. तीळसुद्धा आता आपण त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पहा, आता आपले तीळसुद्धा भाजून झालेले आहेत. त्याच कढईमध्ये मी एक चमचा भरून धने घेतलेले आहेत. धनेसुद्धा बारीक गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे पहा, आता आपले धनेसुद्धा मस्त असे भाजून झालेले आहेत. आपण त्याच प्लेटमध्ये खसखस, धने आणि तीळ काढून घेतलेले आहेत. तर आता आपण याच कढईमध्ये परत एकदा अगदी अर्धी पळी तेल टाकून घेतलं. आता आपल्याला इथं कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. ते आपल्याला छान असे लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या भोगीच्या भाजीला मस्त असा कलर येतो आणि आपल्या भाजीची टेस्टसुद्धा छान लागते. तर इथे पहा, आपला कांदा छान असा लाल झालेला आहे. यामध्येच आता आपल्याला लसूण आणि आलं आणि कोथिंबीरसुद्धा दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. इथं खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी इथं थोडंसं फास्ट व्हिडिओ घेतलेला आहे. तर इथे पहा, आपले हे सुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ते ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. तर इथे आता आपण त्याच कढईमध्ये आपलं खिसून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरंसुद्धा तेल न टाकता छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस रंगावरती. इथे पहा, आपलं खोबरंसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आता आता आपण हे खोबरंसुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. आता इथं मी त्या कढईमध्ये परत एकदा तेल ओतून घेतलं थोडंसं. यामध्ये मी आपले सोललेले वट हरभरे, शेंगदाणे आणि वाटाणा घालून घेते. ते छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो आणि आपल्या भाजीला मस्त अशी टेस्ट येते. त्यासाठी इथं परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घेवड्याची शेंगसुद्धा घालायची आहे. इथे पहा, हे सर्व साहित्य मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे. इथं किंचितसं मीठ घालायचं आहे चिमूटभर, म्हणजे याला अजून छान अशी टेस्ट येते. आता आपण याचा गॅस बंद करून ही बाजूला असंच ठेवून देऊया. आता आपल्याला हुरड्याचं कणीस भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपला हुरडा छान असा गॅसवरती मी भाजून घेते. तर भोगीच्या भाजीमध्ये हुरडा नक्की घालायचा आहे, ह्याचं खूप महत्त्व असतं. तर इथे पहा, मी उलटपलट करत आपला हा हुरडा गॅसवरती छान असा भाजून घेतला आहे. आता आपल्याला हा व्यवस्थित असा चोळून याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, आपला हुरडासुद्धा काढून घेतला. आपलं वाट खोबरं, लसूण हे सर्व थंड झालेलं आहे. तर आता आपण हे छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे मी अगोदर तीळ, खसखस, धने याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे पहा, याची छान अशी पावडर करून घेतली, ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्याच पद्धतीने मी आता इथं खोबरं, लसूण, कांदा, आलं आणि कोथिंबीर याचंसुद्धा वाटण करायचं आहे आपल्याला. इथे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालून मी छान असं ह्याचं वाटण करून घेणार आहे. तर हुरडा नक्की घालायचा आहे. हुरड्याने छान आपल्या भाजीला टेस्ट येते आणि त्याचं महत्त्वसुद्धा खूप असतं. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी परत आपले तीळ, खसखस आणि धने घालून परत थोडंसं पाणी घालून छान अशी त्याची पेस्ट करून घेतली आहे. आता आपल्या भाजीला फोडणी करायची आहे. तर इथं मी परत एकदा गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये मी तीन पळी इतके तेल घालून घेते. या भाजीला थोडंसं जास्तीचं तेल असेल तर छान लागते भाजी. इथं मी घरचा काळा मसाला, लाल मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. इथं मी आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी, एक चमचा भरून जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरी आपली छान फुलली की त्यामध्ये एक चमचा भरून तीळ घालायचे आहेत. तीळसुद्धा आपले छान असे फुलले आहेत. आता यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं ते वाटण घालून घ्यायचं. नंतरनं हे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे पहा, आता आपल्याला हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की क-, करून पहा, भोगीच्या दिवशी नक्की करून पहा. तर इथे पहा, आता आपलं हे मसालासुद्धा छान असा परतला आहे. तर याला तेलसुद्धा सुटायला लागलं आहे थोडं थोडं. तर इथे पहा, आपल्या या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर हे मसालेसुद्धा छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे यामध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे पहा, आपले जे परतून घेतलेले शेंगदाणे, हरभरे, वाटाणे आणि घेवड्याची शेंग हे सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. परत आपले गाजर, बोर, ऊस आणि वांगेसुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर मस्त अशी आपली ही कलरफुल अशी ही भाजी तयार होते आणि खायलासुद्धा खूप मस्त टेस्टी लागते. मी आपला हुरडासुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे छान असं एकसारखं परतत राहायचं आहे आपल्याला. आता मी दुसरीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. या भाजीमध्ये पाणी गरम जर वापरलं तर आपल्या भाजीला तर्रीसुद्धा छान येते आणि याची टेस्टसुद्धा मस्त लागते. तर कोणतीही काळ्या मसाल्याची भाजी असेल तर त्याला आपण कधीही पाणी गरमच वापरायचं आहे. तर इथे पहा, मी लागेल असं थोडंसं पाणी वतून घेतलं. आता अजून थोडंसं वतून घेते. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. तर आम्हाला बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप आवडते. तर मी इथं पातळच भाजी थोडीशी करणार आहे. तर इथे पहा, यावरती मी कोथिंबीर टाकून घेतली. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपण ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पहा, आता इथे मी गॅस मोठा करून घेतला आहे. तर आता या भाजीला मस्त अशी दणदणून उकळी येते. तर आता याच्यावरती परत एकदा हलवून झाकण ठेवायचं आहे. म्हणजे बारीक गॅसवरती ही आपली भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही या संक्रांतीमध्ये भोगीच्या दिवशी ही भाजी नक्की करून पहा. खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर इथे पहा, आपली भाजीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. तुमच्या लक्षात येतच असेल. तर इथे पहा, यामधील मी वांग थोडंसं घेऊन इथे पहा शिजले की नाही ते पाहते. तर आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला भाकरी करायची आहे. तर इथं मी बाजरीचं पीठ चाळून घेते.
आता इथं मी वरून लावण्यासाठी तीळ घेतलेले आहेत. तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी नवशिके जरी असेल तर याप्रमाणे तुम्ही ही भाजीसुद्धा करून पहा आणि भाकरीसुद्धा या पद्धतीने करून पहा. मस्त असं आपलं हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. इथे पहा, एका भाकरीचा उंडा काढून घेते मी. आता हातावरती व्यवस्थित असा आपल्याला हा उंडा थोडासा थापून घ्यायचा आहे. इथे पहा, आता मी पीठ चाळून व्यवस्थित अशी आपली भाकरी थापून घेणार आहे. तर मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे अगोदरच. तर इथे मी भाकरीवरती छान असे तीळ लावून घेणार आहे. तर इथे पहा, दोन हातांनी मस्त अशी भाकरी थापून घ्यायची आहे आपल्याला. दोन हातांनी जर भाकरी थापली तर आपली भाकरी मस्त अशी टम्म फुगते आणि खूप छान अशी पातळसर भाकरी आपल्याला ही थापून घ्यायची आहे. बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी एक नंबर अशी लागते. तर या संक्रांतीमध्ये या माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. इथे पहा, दोन मिनिट झाल्यानंतरनं आता आपण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. इथे पहा, आपली भाकरी छान अशी पचली की आपण ते उलटून घ्यायचे आहे. तोपर्यंत मी इथं परत एकदा दुसऱ्या भाकरीचं पीठ मळून घेते. वरची भाकरी भाजेपर्यंत आपली खालची भाकरीसुद्धा तयारी करून घ्यायची आहे थापण्याची. तर इथे पहा, मी भाकरी उलटून घेतलेली आहे. आता आपली वरची भाकरी भाजेपर्यंत खालची भाकरीसुद्धा आपल्याला थापून घ्यायची आहे. तर या पद्धतीनेच मी भाकरी आणि ही भोगीची भाजी तयार करून घेणार आहे. तर इथे पहा, आपली भाकरीसुद्धा थापून झालेली आहे. वरची भाकरीसुद्धा मस्त अशी भाजलेली आहे. तर आता पहा, मी तव्यावरतीच आपली ही भाकरी दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेणार आहे.
इथे पहा, मी भाकरी पलटून घेतलेली आहे. मस्त अशी आपल्या भाकरीला मस्त पाप पापोडासुद्धा छान येतो. तर या पद्धतीने भाकरी आणि भोगीची भाजी नक्की करून पहा. तर इथे पहा, मस्त अशी खरपूस भाकरी आणि भोगीची भाजी तयार झालेली आहे आपली. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा भाकरी अशीच गॅसवरती टाकून छान अशी भाजून घेणार आहे. तर या पद्धतीनेच मी भाकरी आणि भोगीची भाजी तयार करून घेतलेली आहे. आपली भाकरीसुद्धा बघा मस्त अशी पातळ आणि एकदम चुलीवरती केल्यासारखीच झालेली आहे. तर एकदम मस्त अशी खरपूस भाकरी, त्याच्यासोबत मस्त अशी आपली भोगीची भाजी या पद्धतीने नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.